मी शरण आलो तुझ्या पाया बाळूमामा, मी शरण आलो तुझ्या पाया.
मी
चरणी आलो तुझिया पाया, चरणी आलो तुझिया पाया.
आपुलिया हिता जो असे सांगता, धन्य माता पिता तयाची, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरी वाटे देवा. प्रस्तुत प्राप्तस्थळी प्राप्त प्रसंगी कीर्तनरूपी सेवेकरिता निवडलेला अभंग वारकरी संप्रदायाचे ज्येष्ठ अध्वर्यू, भागवत संप्रदायाचे आद्य कळस, ज्यांनी केला नाही कधी भजनाचा आळस, अशी महान विभूती पंचमवेद निर्माती जिजाई रमन यच्छ यावत या भूतलावरती जड जीवांचा उद्धार करण्याकरता ज्यांनी आपला देह अखंड जिजविला असे संत सज्जन देहूचे सुप्रसिद्ध साधू, ज्यांना वारकरी संप्रदायाचं नाक म्हटलं जातं, असे माझे जगद्गुरु तुकाराम महाराज. आणि तुकाराम महाराजांचा चार चरणांचा अभंग आज कीर्तनरूपी सेवेकरिता निवडलेला आहे. विठ्ठला विठ्ठल. संत श्रेष्ठ श्रोते सुसज्जन माईबाप, आपल्या हरणवाडीमध्ये नंतर विठोबा रखुमाई झाल्यावर आपल्या हरणवाडीमध्ये चालू असणारा एक दिनीय कीर्तनाचा कार्यक्रम. कीर्तन सेवेचं निमित्त, कीर्तन सेवेचं कारण तुम्हाला आणि मला सर्वांना ज्ञात आहे, माहिती आहे. कुमार ज्ञानेश्वर प्रभाकर पांचाळ या लेकराच्या तिसऱ्या वाढदिवसाच्या निमित्तानं, बरोबर ना? तिसऱ्या वाढदिवसाच्या निमित्तानं चालू असणारा हा मामाच्या दरबारामध्ये कीर्तनाचा कार्यक्रम. निमित्त वाढदिवसाचं, पण भंडारा माझ्या बाळूमामांचा, बरोबर? कारण वाढदिवसाचं औचित्य साधून या वाढदिवसाच्या शुभ मुहूर्तावरती मामाच्या दरबारामध्ये भंडारा उत्सव, त्या भंडारा उत्सवानिमित्त चालू असणारी आजची कीर्तनरूपी सेवा, ही कीर्तन सेवा ज्यांच्या मार्फत माझ्याकडे सुपूर्त करण्यात आली ते असणारे आमचे परमार्थ स्नेही बाळूमामांचे निस्सीम भक्त, एक गोड असे कारागीर आमचे प्रभाकर दादा किसनराव पांचाळ. प्रथमतः दादांच्या चरणी मस्तक ठेवते, कारण दादा मी मला वाटतं गेल्याही कीर्तनामध्ये सांगितलं, लोक पैशानं फार श्रीमंत झाली पण लोक मनानं भिकारी झाले. पण आज त्याच्या उलट आम्हाला पाहायला मिळालं, परिस्थिती फार गरीब आहे पण मन मात्र फार मोठे आहे, मनाची मात्र श्रीमंती आहे. मग लेकराचा वाढदिवस करायचा, वाढदिवस काही घरात साजरा होत नाही का? होतो ना. आम्ही साजरा नाही का करत आमच्या लेकरांचे वाढदिवस? आम्ही आमच्या घरात वाढदिवस साजरे करतो, परंतु माझ्या लेकराचा वाढदिवसाला ताईंचंच कीर्तन ठेवायचा आणि त्या कीर्तनाच्या निमित्तानं, वाढदिवसाच्या निमित्तानं माझ्या मामाच्या दरबारामध्ये भंडारा उत्सव साजरा करायचा. एकदा त्यांच्याकरता जोरदार टाळी वाजवा. त्याचबरोबर कार्यक्रमाचे नियोजक, संयोजक, आयोजक सर्वांच्या चरणी मस्तक ठेवते. त्याच्यामध्ये आमचे प्रकाश दादा बेडदे असतील, गोविंद दादा मुरकी असतील, सर्वांच्या चरणी मस्तक ठेवते. या गादीवरती प्रत्येकाचं नाव घेणं शक्य नाही आणि ते उचितही नाही. या न्यायानं ज्यांच्या ज्यांच्या नावापुढे ह भ प नावाची पदवी लावलेली आहे, कारण कीर्तन केसरी, गायन सम्राट, मृदंग सम्राट ह्या पदव्या आम्ही लावून घेतल्या, पण सगळ्यात श्रेष्ठ पदवी जर कुठली असेल तर ती हरिभक्त परायण ह भ प ही पदवी सर्वात श्रेष्ठ आहे. ही पदवी ज्यांच्या ज्यांच्या नावासमोर लावलेली आहे अशा प्रत्येकाच्या चरणी मस्तक ठेवते. माझ्या समवेत आलेले गोड असे मृदंगाचार्य जे आमच्याकडे राशीन पंचक्रोशीचं भूषण आहेत. मूर्ती लहान आहे पण कीर्ती महान आहे. आपल्या गावचा आग्रह असतो ताई, त्याच दादांना मृदंग वाजवण्याकरता घेऊन या. आमचे प्रमोद महाराज पालवे दादांच्या चरणी मस्तक ठेवते. त्याचबरोबर माझ्या समवेत आलेले माझे पती आहेत, जे आमच्या हंगेवाडी गावचं भूषण आहे. युवा कीर्तनकार आहेत, गायनही गोड करतात आणि मृदंगही गोड वाजवतात. ह ब प हनुमंत महाराज महारनूर महाराजांच्या चरणी मस्तक ठेवते. त्याचबरोबर गोड असा आवाज ज्यांचा, तेही राशीनगावचं भूषण आहेत. ह ब प श्रीहरी महाराज सायकर दादांच्याही चरणी मस्तक ठेवते. आमच्या विनेकरी मावशी आहेत, सर्व टाळकरी वृंद, सर्व गायक वृंद, आपल्या पंचक्रोशीतील सर्व भजनी मंडळ सर्वांच्या चरणी मस्तक ठेवते. गोडशी साऊंड सिस्टीम ज्यांची सिस्टीमवाल्या दादांच्या चरणी मस्तक ठेवते. आज चालू असणारा आपला कीर्तनाचा कार्यक्रम युट्यूबसाठी शूटिंग होतोय आणि मला सांगायला आनंद होतो की तुमच्या भागातील एका लहान लेकरानं आपल्या भागाचं नाव उंचवावं. कुठल्या गावचा तर अमुक अमुक या गावचा. बाळा कुठल्या गावचा, त्याला आमच्या दादाला जर विचारलं कुठल्या गावचा तर ताई मी हरणवाडीकडचा आहे. तुम्ही 12 नंबर बग्ग्यामध्ये कीर्तनाला आला होतात ताई, मी तेव्हापासून युट्यूबला कीर्तन शूटिंग करतोय. जे मोठमोठ्या चॅनलवाल्यांना होत नाही, जे मोठमोठ्या चॅनलवाल्यांना होत नाही. आज खऱ्या अर्थानं किती दिवस झाले बाळा चॅनल चालू करून?
8 महिने.
फक्त 8 महिन्यामध्ये आता 1.5 लाख सबस्क्रायबर आहेत. बाळूमामांची कृपा काय असते, तर बाळूमामांची कृपा झाल्यावर काय होतं ते त्याच्याकडे पहा.
एक 9वी 10वीचा विद्यार्थी आणि लाख ते 1.5 लाख सबस्क्रायबर मिळवतो, तेही अवघ्या 8 महिन्यामध्ये. बाळूमामांचा सेवक पालखी क्रमांक 12 या यूट्यूब चॅनलसाठी आज कीर्तन शूट होत आहे. आपल्यालाही आजचं कीर्तन एक दिवसापुरतं मर्यादित नाही, 2 तासापुरतं मर्यादित नाही, तर चंद्र सूर्य तारे असेपर्यंत आपल्याला चालू असणारं कीर्तन बाळूमामांचा सेवक पालखी क्रमांक 12 या यूट्यूब चॅनलवरती पाहायला मिळणार आहे. आणि ते शूटिंग करण्याचं काम आमचा रोहित दादा राठोड करतोय, त्याच्याही चरणी मस्तक ठेवते. आमचे काकाही कीर्तनाकरता उपस्थित आहेत, त्यांच्याही चरणी मस्तक ठेवते. आई समान बहिणी समान असणाऱ्या माता भगिनी, वडिलांसमान भावासमान असणारे सर्व पुरुष वर्ग, सर्वांच्या चरणी मस्तक ठेवते आणि कीर्तनाला सुरुवात करते. विठ्ठला विठ्ठला.
विठ्ठला.